श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी जालना जिल्ह्याला 356 कोटी रुपयांची मदत. अवकाळी पावसामुळे रब्बी पेरण्या रखडल्या आणि भोकरदन, परतूर, अंबड नगर परिषदेचा निवडणूक कार्यक्रम जाहीर.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब मस्के यांनी पाठवलेली ही माहिती.
जालना जिल्ह्यात सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतपिकांच्या झालेल्या नुकसान भरपाईसाठी जिल्ह्याला 356 कोटी 66 लाख रुपयांचा निधी जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाला आहे. जिल्ह्यातल्या 5,45,890 शेतकऱ्यांना जिरायत क्षेत्रासाठी हेक्टरी 8,500, बागायती क्षेत्रासाठी 17,000 तर फळ पिकांसाठी 22,500 रुपयांची मदत मिळणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झालेल्या तालुक्यांमध्ये शासनाकडून प्राप्त मदत निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे 1,84,000 हेक्टर क्षेत्रावरील कापूस, 1,68,000 हेक्टरवरील सोयाबीन तसंच 2,07,000 हेक्टर क्षेत्रावरील मका पिकाचं नुकसान झालं होतं. रब्बी हंगामातल्या पेरणीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपयांची आर्थिक मदत मिळणार असून याकरता शासनानं जिल्ह्याला 461 कोटी 51 रुपयांचा अतिरिक्त निधी मंजूर केला आहे. जालना जिल्ह्यात 2024-25 या वर्षाच्या खरीप हंगामाची सुधारित पिकांची पैसेवारी जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी जाहीर केली. जिल्ह्यातल्या एकूण 971 गावांपैकी ज्या गावांमध्ये 2/3पेक्षा जास्त खरीप पेरणी झाली आहे अशा 165 गावांची पैसेवारी निश्चित करण्यात आली असून यामध्ये 667 खरीप गावं आणि 298 रब्बी गावं समाविष्ट आहेत. जाहीर करण्यात आलेल्या 965 गावांची पैसेवारी 50 पैशांपेक्षा कमी आहे. जिल्ह्यात मागील आठवड्यापर्यंत सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे काढणीस आलेल्या खरीपातल्या सोयाबीन, मका पिकाचं नुकसान झालं. वेचणीस आलेला कापूसही भिजला. अनेक भागात शेतात पाणी असल्यानं रब्बी हंगामातल्या गहू, ज्वारी, हरभरा आदी पिकांच्या पेरण्या लांबणीवर पडल्या आहेत. जिल्ह्यात रब्बी हंगामाचं क्षेत्र सरासरी 2.25 लाख हेक्टर आहे. आजपर्यंत सुमारे 30,000 हेक्टरवर पेरण्या झाल्या आहेत. आता पावसानं उघडीप दिल्यामुळे शेतकरी रब्बी पेरण्यांकडे वळले असून या आठवडाभरात रब्बी पेरणी क्षेत्रात वाढ होईल अशी माहिती कृषी विभागानं दिली. जालना जिल्ह्यातल्या अंबड, परतूर आणि भोकरदन नगरपरिषदांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे. भोकरदन नगरपालिकेत 2, परतूरमध्ये 21 आणि अंबडमध्ये 22 नगरसेवक पदांसाठी ही निवडणूक होत आहे. या तिन्ही नगरपरिषदांसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. 2 डिसेंबरला मतदान होणार असून 3 डिसेंबरला मतमोजणी होईल. दरम्यान जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उद्या आरक्षण सोडत जाहीर करण्यात येणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी परतूर तालुक्यातल्या पाटोदा माव आणि घनसावंगी तालुक्यातल्या लिंबोनी इथं आयोजित मेळाव्यात शेतकऱ्यांशी संवाद साधला. जिल्ह्यातल्या अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना सरकारनं केलेली मदत अतिशय तोकडी आहे. सरकार शेतकऱ्याची चेष्टा करत असल्याचा आरोपही ठाकरे यांनी यावेळी केला.
मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट रचल्याच्या प्रकरणी आपल्यासह माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे आणि इतरांची नार्को टेस्ट करावी अशा मागणीचे निवेदन जरांगे यांच्या शिष्टमंडळानं पोलीस अधीक्षकांना दिलं आहे. 4 दिवसांपूर्वी जरांगे यांनी पत्रकार परिषदेत आपल्याला जीवे मारण्यासाठी माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी 2.5 कोटी रुपयांची सुपारी दिल्याचा खळबळजनक आरोप केला होता. जरांगे यांच्या आरोपावरून धनंजय मुंडे यांनीही पत्रकार परिषद घेत या प्रकरणी सीबीआय चौकशी करून आपल्यासह मनोज जरांगे यांची नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग करावी अशी मागणी केली होती. जालना शहरातल्या नागरिकांनी प्रलंबित मालमत्ता कर, पाणीपट्टी तसंच इतर नागरी करांचा तातडीनं भरणा करावा असं आवाहन जिल्हाधिकारी तथा महानगरपालिकेच्या प्रभारी आयुक्त आशिमा मित्तल यांनी केलं आहे. शहर स्वच्छतेसह पाणीपुरवठा आणि इतर मूलभूत सुविधांची कामं अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्राधान्यानं करावीत असे निर्देशही त्यांनी दिले. राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यात 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या कालावधीत कुष्ठरुग्ण शोध मोहीम राबवण्यात येणार आहे. ही मोहीम प्रभावीपणे पार पाडून जिल्ह्यातले कुष्ठरुग्ण आणि क्षयरुग्ण निर्मूलनासाठी कृती आराखडा तयार करण्याच्या सूचना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिन्नू PM यांनी आरोग्य यंत्रणेतल्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं जिल्ह्यातल्या शैक्षणिक संस्थांसह पक्ष संघटनांच्या वतीनं वंदे मातरमचं सामूहिक गायन करण्यात आलं. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती जिल्ह्यात उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त जिल्हा प्रशासन आणि पोलीस दलाच्या वतीनं आयोजित रन फॉर युनिटीमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. जिल्ह्यात दीपावली, पाडवा आणि भाऊबीज हे सण पारंपरिक पद्धतीनं उत्साहात साजरे करण्यात आले.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब मस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.